नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आज बुकिंग आल्या लोणावळ्याची, कस्टमरला पिकअप करायचं आहे खारघरवरून आणि आता थांबलोय CNG भरायला. तुम्हाला दाखवतो, हा CNG pump आहे नेरूळचा. आता इथून CNG भरून नेरूळला आलोय. नेरूळला CNG भरायला थांबलोय. महानगरचा CNG pump आहे, तुम्हाला दाखवतो. हा नेरूळचा महानगरचा CNG pump आहे. CNG आहे आता आपल्यात. 39 किलोमीटर चाललेले आहे, 3 पॉईंट कमी आहेत. तसा CNG आहे, लोणावळ्याला जाऊन यायचं आहे 1-2 पॉईंटला फिरून. बघू आता इथं जाईल 200-300 रुपयेपर्यंत CNG जाईल. CNG भरून झालेला आहे. 240 रुपयाचा CNG गेला. किती भारी लोकेशन आहे बघा इकडे खारघरला. आता आलोय टायगर पॉइंट लोणावळा.
अरे रेल्वे स्टेशन कशी आहे? हां. अरे भाई, 100%. हां, ये सकाळी. हां, चालतंय की, चालतंय.
कशामध्ये? यो भारी आहे इथं पण. तुम्ही कधी तर आलाय हो? आम्ही आज पहिल्यांदा आले. नाही, अजून तिकडे नाही गेलो, जायचंय.
तो डॅम कुठला आहे समोर आहे तो? हा? अरे, मोबाईल सांभाळा बरं का. त्याला यांची भीतीच आहे बरं का. मोबाईल जातोय ना आगे तिकडे. दाखवा. हा व्ह्यू बघायला चांगला आहे. वॉटरफॉल म्हणा समोरचं.
आता काय पडलेली भेटणार काय?
इकडे बघा. नमस्कार मित्रांनो, कस्टमरला ड्रॉप केलेला आहे आता आणि आता चाललो CNG भरायला. कस्टमर एक नंबर होते. आत्तापर्यंतच्या माझ्या ड्रायव्हिंग लाईफमधले सगळ्यात बेस्ट कस्टमर होते आजचे. त्यांनी मला त्यांच्या संग, सरांनी मला त्यांच्या संग जेवायला बसवलं 5 स्टार हॉटेलमध्ये. कॅन्डल लाईट डिनर केला सरांच्या संग. म्हणजे एवढे भारी कस्टमर होते आज. तर मित्रांनो, तुम्ही जर सर्व्हिस चांगली दिली ना कस्टमरला, काळजी घेणार. तर मित्रांनो, चांगले कस्टमर आहेत त्यांना चांगली सर्व्हिस द्या. बाकीचे काय भेटतच असतात. नाहीतर भरपूर कस्टमर असेही भेटतात की ते तुम्हाला चहा प्यायला सुद्धा विचारत नाहीत, जेवायचं तर लांबची गोष्ट आहे. तर आज खूप कस्टमर भारी भेटले मला, आज एक नंबर होते. तर चला मित्रांनो, आता मला भरायचं आहे CNG. हे बघा, लास्ट पॉइंटवर आहे गाडी. 180 किलोमीटर चालली आहे गाडी. हे बघा, मी आता आहे खारघरमध्ये. हे बघा, मी आता आहे खारघरमध्ये.
तर चला, CNG भरायचं आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नाईट ड्रायव्हिंग कशी असते बघा मित्रांनो, सोपी नाही नाईट ड्रायव्हिंग करायचं. सगळी दुनिया झोपलेली असते आणि आपण जागत असतो. बघितलं का, असं सुनसान रस्त्याने फिरायला लागतं, सोपं आहे का? रस्त्याला एक माणूस नाही. अशा असते नाईट लाईफ ड्रायव्हिंगची. लोकांना वाटतं लय सोपं आहे, गाडी घेतली, लागला चालवायला गाडी, पण त्यामागं कष्ट लय आहे मित्रांनो.
सुनसान सड़क.
हा बघा, खारघरचा आहे CNG pump, नाईटला पण चालू असतो.
यांना पण जॉब
पाक झोपव झाला ते.
आज झोपवून आला एकदम. चालला का कुठं बाहेर का धंदा होता?
660 रुपयाचा CNG गेला. तर चला मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता आलोय मी, आता आहे बेलापूरला. हे लोकेशन माहिती असेल सगळ्यांना, हे बघा.